फणस हे पीक जर तुम्ही बघाल तर तुम्ही म्हणाल की फणसाचं कल्टिवेशन कुठे कुठे होतं, तर जे सब ट्रॉपिकल कंट्रीज आहेत, जे इक्वेटरच्या जवळच्या ज्या कंट्रीज आहेत, जसं भारत देश आहे, श्रीलंका आहे, व्हिएतनाम, मलेशिया, सिंगापूर, आफ्रिका असेल, जिथं थंड हवेची ठिकाणं नाही आहेत, म्हणजे साधारण बाबा आठ डिग्रीच्या खाली जिथं कंटिन्युअसली तापमान राहतं, ह्या भागामध्ये फक्त फणस होत नाही. तर फणस हा जगभर आहे आणि त्याची जगाभर त्याची लागवड होत आहे आणि वाढत आहे. इतके वर्ष ज्यांनी फणसाची बी खाल्ली, म्हणजे फणस खाल्ला आणि बी फेकून दिली, तिथं ती जुनी फणसाची झाडं रुजून आलेली आहेत. अशा पद्धतीने जंगली झाडं डेव्हलप झाली आहेत. तर ह्या सब ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये सगळीकडे फणस येतो. जर भारताचा विषय विषय घ्याल तर दिल्ली हे थोडंफार कोल्ड क्लायमेटकडे त्याचा जास्ती कल आणि नॉर्दर्न एरियामध्ये आहे. दिल्लीच्या खालची जी सगळी राज्य आहेत, U P, Bihar, Punjab, Madhya Pradesh, north east, Maharashtra आणि एक खालची सगळी राज्य, इथं सगळीकडे फणस होतो. पिका खायचा प- पद्धत साऊथ इंडियामध्ये जास्ती आहे आणि भाजीचा फणस खायची पद्धत ही नॉर्दर्न इंडियामध्ये सर्वात जास्ती आहे.